तर मित्रांनो, आज मुळशी केसरी मैदान पार पडतंय आणि आज आपल्या नवम हिंद केसरी बकासूर फायनलसाठी पात्र झाला आहे आणि ते पण पब्लिकने कडेनं पळून. काय सांगाल वैभव मामा, काय आजचा आनंद आहे?
आज तालुक्यातलं मैदान आणि तालुक्या मैदानात बैलांनी आमची ठेवली, तेच आनंद आहे कडने पळून.
हां, नक्कीच नक्कीच. काय सांगाल मागचा अनुभव आणि आजचा अनुभव? पब्लिकने परत बैल लागला होता, पण काय आजचं वाटत होतं, काय होतं?
4 वर्ष आलं इथं मैदान भरते, 4 वर्ष कडनेच, 3 वर्ष मार खाल्ला, पण मागच्या वर्षी राहिलो, या वर्षी करून दाखवलं कडने पळून.
हां हां हां. आज जोडी एकदम सुपरफास्ट पळाली आणि पब्लिकच्या मनातली पण पळाली, काय सांगाल?
हां, हो नाही, गाडी पेडगाव बसून आत्ताच बाहेर काढली, हळूहळू थोडे थोडे धप्पे धप्पे देत चालू करायचे.
नक्कीच. आणि मेन म्हणजे तुमच्या भागातलं मैदान आणि तुमच्या भागातल्या सगळ्या लोकांना त्यांनी खुश ठेवलं, काय सांगाल?
आज मी आमच्या भागात मुळशी तालुक्यात, मावळ मुळशी तालुक्याचं पण आभार आहे. कडनी एवढं पण कडनी पळणं पण सोपं नव्हतं. आज जवळजवळ 5-1 लाख पब्लिक मैदानात आहे, ते त्यांनी सहकार्य केलं, त्यांचा बैल समजून, त्यामुळे त्यांचं अभिनंदन.
नक्कीच, बरोबर बरोबर, नक्कीच नक्कीच. आणि समालोचक वारंवार पुकारत होते की कडच म्हणजे शक्यतो कडे नसलेल्या बैलाला खूप त्रास होतो पब्लिक पुढं असल्यावर.
नाही, अख्ख्या आठीच्या आठी सेमीमध्ये <clears throat> एकच गाडी आपली कडने राहिली, बाकी कुठल्या नाही राहिली.
नक्कीच. आणि बकासूरने परत एकदा दाखवून दिलं की तो पब्लिकने पण पळू शकतो.
हां, ते दुई खांद बाहेरचाच बैल तयार केलेला पहिला आपण.
नक्कीच. आणि मैदानाबद्दल काय सांगाल आजच्या?
मैदान अतिशय सुंदर घेतलं. आमचे मोठे बंधूचे ते सुशील भाऊ हागवणे, त्यांचं आम्हाला लय सहकार्य असतं, त्यांचं अभिनंदन.
नक्कीच. आणि चाचांबद्दल काय सांगाल, चाचांचं ड्रायव्हिंग?
चाचा काय त्याला असे आमचे गुरु आहेत, आमचे गुरु म्हणले काय तो विषयच येत नाही.
काय
चाचांचं काय नाही, चाचाने एक नंबर गाडी आणली, अण्णा बोलले तू हान, काय विषय नाही.
आज अचानक पब्लिकच्या मनातली जोडी कशी काय परत एकदा?
नाही, आमचं असं चालू होतं वाटेवर कुठली गाडी पळवायची कुठली पळवायची, पण जास्त पण तळातला बैल घातलं काय होते, तो बैल पुढं गायला येतो, त्याच्यामुळं जरा मग सकाळी मागचा इतिहास बाहेर काढला, म्हणलं हे बैल चालत, हा बैल आपण घालू.
हो. आणि कडेने पब्लिकनं सहकार्य केलं तुम्ही म्हणजे.
हो, कारण आता काय आलं बैलाला सध्या तर कडच आहे, आपल्याला कडचाच बैल पाहिजे होता, त्याच्यामुळं आपण दोन्ही खांदी म्हणजे इकडं आली तरी चालते, तिकडं आली तरी चालते.
नक्कीच. आणि पब्लिकचं प्रेम कसं वाटतंय म्हणजे आज भागातलं पब्लिकचं प्रेम?
आमच्या भागातल्यांना कसं सातारा भागात यायला जमत नाही, त्यामुळं आमच्या भागात आज बैल आलाय, त्यामुळे सगळं मावळ मुळशी तालुका आहे तिथं बघायला.
नक्कीच. तुम्हाला आजच्या मैदानासाठी गुलालासाठी एक नंबरसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.